Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आज म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आली आहे angaraki vinayak chaturthi. विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून येणं अतिशय शुभ पुण्याचे मानले गेले असून यामुळे या दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढले आहे. गणपती बाप्पांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थीचे व्रत केले जाते. vinayak chaturthi मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतलं आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात angaraki chaturthi म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. हे व्रत केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते असे म्हटले जाते. angaraki chaturthi व्रत केल्याने कोणतीही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. दोष म्हणजे काय, जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा ते वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता तुमची मुलं नोकरी किंवा व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणाकरता बाहेरगावी शिकत असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. दिवा लावून घेतल्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच आपल्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते घ्यायचे. जे हिरवे मूग आपण घेणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एक, एक हिरव्या रंगाचा कपडा सुद्धा लागणार आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा आणि एकशे आठ हिरवे मूग लागणार. तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आणि दोन हिरव्या रंगाचे कपडे हे घ्यायचे. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. जो हिरव्या रंगाचा कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि हिरव्या मुगाची वाटी घेऊन आपल्याला बसायचं आहे. एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून ते दाणे जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता जे एकशे आठ हिरवे मूग आपण त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवलेत त्याची एक पोटली ही आपल्याला बनवून घ्यायची आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची. आता तुमची मुलं नोकरी, व्यवसाय, शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला एकशे आठ हिरव्या मुगाची ही पोटली ही तयार करून घ्यायची आहे. काही वेळाकरता ही पोटली जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांजवळच ठेवायची आणि त्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आणि तुमच्या मुलं जिथे झोपतात तर त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्याला ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक पोटली त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन पोटल्या ज्या आहेत त्या आपल्याला त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायचे. आता तुमची मुलं नोकरी, व्यवसाय, शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर मग काय करायचं, तर याच पद्धतीने आपल्याला पोटलीही तयार करून घ्यायची. आणि आता तुमच्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल तर त्याच्यासमोर आपल्याला ही पोटली जी आहे ती संपूर्ण रात्रभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं. बुधवारसुद्धा गणपती बाप्पांना समर्पित वार आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायचं आणि आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू आवर्जून घेऊन जा. दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गोडाचा नैवेद्य. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जास्वंदाचं फूल घेऊन गेले असेल ते अर्पण करायचे, दुर्वा घेऊन गेले असेल ती अर्पण करायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर ही जी पोटली आपण घेऊन गेलेले आहेत ती आपल्या मुलांची इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. जर तुमची मुलं असतील तर मुलांना आवर्जून घेऊन जा, त्यांच्या हाताने ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायला लावा. विनायक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण योगायोगाने मंगळवारी येणाऱ्या विनायक चतुर्थीला अंगारिका vinayak chaturthi म्हणतात आणि या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने गणेश तत्व जास्त कार्यरत असतं आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य, ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.